नगरपरिषद आयोजित पथनाट्य स्पर्धा अंतर्गत सरस्वती विद्या मंदिर तळेगाव दाभाडे सादर करीत आहे पथनाट्य.
प्रदूषण टाळा, पृथ्वीला वाचवा. प्रदूषण टाळा, पृथ्वीला वाचवा.
ओ, सरका. अरे काय चाललंय काय? अरे रे रे रे, ऐका जरा, काय चाललंय काय इथे? अर्धा तास झाले ह्यांचा मिरवणुका संपत नाही. हो ना, पाश्चात्य संस्कृतीला आदर्श मानून आपल्या सणांचे इव्हेंट करून टाकले. काय चाललंय काय हे? हो, अगदी बरोबर. किती ते ध्वनी प्रदूषण, किती ते वायू प्रदूषण, पर्यावरणाचा नुसता ऱ्हास करून ठेवलाय. म्हणून सांगते मित्रांनो, शहाणपण नाही, शहाणे व्हा.
ए वर्षा, अरे कसे नवीन फटाके आणलेत बघ मी.
अरे दाखव दाखव.
हे बघ.
आहे भुईरा, मी आहे भुईरा, मी आहे भुईरा.
अरे हा फटाका तुझ्यासारखा फुटका निघाला. काय पण, हे बघ. पाणी घे.
अरे गाढवा, तुला अस्थमा आहे ना, कशाला फोडलेस मग फटाके? झाला ना आता त्रास?
हो, अगदी बरोबर आहे. माहिती आहे की आपल्याला आपल्याला अस्थमाचा त्रास आहे, तर कशाला फोडलेस एवढे फटाके? अरे तुमच्या एवढ्या क्षणाच्या आनंदासाठी तुम्ही तुमच्याच नाही तर आजूबाजूच्या सगळ्या सजीवांचा जीव धोक्यात घालताय, हे कळतंय का तुम्हाला? समजतंय का? जरा गांभीर्याने घ्या हे.
आजच्या युगात प्रदूषणाचा विस्फोट झालाय, तुम्हाला माहितीच असेल, नसेल तर आत्ता बघा.
माझ्या आईला कोरोना झालाय, दवाखान्यात बेड उपलब्ध नाहीयेत आणि ऑक्सिजन सिलेंडर पण उपलब्ध नाहीये. आता मी माझ्या आईचा जीव कसा वाचवणार? सरकारी दवाखान्यात मी तिला ऍडमिट केलंय तर खरं, पण तिकडे कसल्याच सुखसुविधा उपलब्ध नाहीयेत. आता मी आईचा जीव कसा वाचवू? माझ्याकडे तेवढे पैसे पण नाहीयेत. देवा, प्लीज माझ्या आईला बरं कर.
Excuse me, ward number six मध्ये तुमचीच आई आहे का? हो. त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल आहे, तुम्ही लवकरात लवकर ऑक्सिजन सिलेंडर बघा.
डॉक्टर, डॉक्टर, ऑक्सिजन सिलेंडर, माझ्याकडे एवढे पैसे नाहीयेत. दादा, दादा, ऑक्सिजन सिलेंडर आहे का?
आहेत ना, किती पाहिजे? एक, दोन?
दादा, एकच द्या ना.
वीस हजार रुपयाला तुम्हाला एक पडेल.
वीस हजार?
हो.
एवढे पैसे नाहीयेत दादा माझ्याकडे.
अहो, आमच्याकडेच खूप कमतरता असतात.
दादा, माझ्या आई हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे दादा, तिची कंडिशन खूप क्रिटिकल आहे दादा. प्लीज प्लीज मला ऑक्सिजन.
सॉरी, अहो नाही देऊ शकत आम्ही.
दादा, दादा, ऑक्सिजन सिलेंडर आहे का?
आहे ना.
दादा, एक द्या ना.
अहो ताई, पंधरा हजार पंधरा हजारापेक्षा एकही रुपया कमी करणार नाही.
पंधरा हजार? दादा, एवढे पैसे नाही आहेत माझ्याकडे. दादा, माझ्या आई हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, तिची कंडिशन खूप क्रिटिकल आहे हो, जीव जाईल तिचा. प्लीज दादा, प्लीज.
नाही ताई, नाही देऊ शकत, सॉरी.
काय करू मी? कुठून आणू एवढे पैसे आणि कसं वाचवू माझ्या आईचा जीव? देवा, आम्ही कसा वाचवू माझ्या आईचा जीव?
शांत हो, रडू नकोस. बघितलं ना मंडळी, काय चाललंय आता? हजारो वर्षांपासून जो जो ऑक्सिजन आपण आपल्या श्वासाद्वारे अगदी सहजपणे घेऊ शकत होतो, त्याच्यासाठी आता वीस हजार पंधरा हजार अशी किंमत मोजावी लागते. याचं गांभीर्य तुम्हाला कळतंय का? झाडे लावा. ही जर अशी परिस्थिती तुम्हाला तुमच्यावर ओढून नसेल ना घ्यायची तर झाडे लावणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही झाडं नाही लावली तर या पृथ्वीवरच्या प्रत्येक सजीवावर ही अशी परिस्थिती येऊ शकते. म्हणून सांगते, झाडे लावा, झाडे लावा. तुम्हाला सांगते मित्रांनो, माझ्या रुग्णालयात येणाऱ्या बहुतांश रुग्णांच्या आजाराचं मूळ कारण ही दूषित वायू असते. या ही दूषित वायू करण्यामागे सुद्धा कुठे ना कुठे आपलाच हात आहे हे समजून घ्या तुम्ही. या दूषित हवेमुळे आपल्याला अस्थमासारखे श्वसनाचे विकार होत आहेत, याच्याकडे तुम्ही लक्ष द्या, जरा गांभीर्याने घ्या आणि झाडं लावा, झाडं लावा आणि झाडं लावा.
मांडला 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 हो देवा, मांडला मांडला मांडला.
मी आहे हवा. मला दूषित करून तुम्ही तुमच्या जीवनाशी खेळत आहात. मृत्यू तर अटळ आहे हो, पण असं निर्दयपणे तर मरू नका. अशा वातावरणात तुम्ही जगालही, पण पुढच्या पिढीचं काय? त्याची जबाबदारी कोण घेणार? म्हणून म्हणते, असं बेजबाबदारपणे वागू नका.
अरे निसर्ग आपल्याला काय काय देतो, पण आपण आपण निसर्गाला एक तरी गोष्ट दिली का आज आजपर्यंत? अरे आपण आपल्या मुलांसाठी, कुटुंबियांसाठी एफड्या करतो, प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट करतो आणि आर्थिक पुढील नियोजन पण करतो, पण निसर्गासाठी केलं कधी हे? विचार केलाय हा? अरे नसेल केला तर हा विचार करा आणि कराच.
नाहीतर मग ही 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 अशी परिस्थिती येईल सगळ्यांवर. निसर्ग राजा ऐक सांगतो,
ऐक सांगतो,
निसर्ग राजा ऐक सांगतो, कळून चुकलंय र, पर्यावरण जपायचं ठरलंय र, कळून चुकलंय र, पर्यावरण जपायचं ठरलंय र. निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो, प्रदूषण टाळा र, तुम्ही जरा पृथ्वीला वाचवा र, प्रदूषण टाळा र, तुम्ही जरा पृथ्वीला वाचवा र.
सायकलचा वापर जास्तीत जास्त करा आणि पृथ्वीला वाचवा, पृथ्वीला वाचवा.
पृथ्वीला वाचवा,
आपल्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी स्कूल बसचा वापर करा आणि वैयक्तिक वाहनांचा वापर कमी करून पृथ्वीला वाचवा.
पृथ्वीला वाचवा, पृथ्वीला वाचवा. आपल्या अंगणातल्या झाडपाल्यांचा कचरा न जाळता त्याचे खत बनवा आणि पृथ्वीला वाचवा. पृथ्वीला वाचवा, पृथ्वीला वाचवा. दर तीन महिन्यांनी आपल्या गाडीची प्रदूषण लेवल चेक करा आणि पृथ्वीला वाचवा. पृथ्वीला वाचवा, पृथ्वीला वाचवा.
प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर टाळा, कागदी पिशव्या वापरा आणि पृथ्वीला वाचवा.
पृथ्वीला वाचवा, पृथ्वीला वाचवा.
गरज नसताना वीज वापरू नका आणि पृथ्वीला वाचवा.
पृथ्वीला वाचवा, पृथ्वीला वाचवा.
झाडे लावा, झाडे जगवा आणि पृथ्वीला वाचवा.
पृथ्वीला वाचवा, पृथ्वीला वाचवा.
जोपर्यंत वायू प्रदूषण कमी करण्याबद्दल आपण विचार करत नाही तोपर्यंत वायू प्रदूषण कमी होणार नाही, कारण आपले सरकार जागोजागी जाऊन वायू प्रदूषणावर नियंत्रण ठेवू शकत नाही. म्हणूनच तुमच्या आमच्यासारख्या सगळ्यांना जागोजागी जाऊन वायू प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी जनजागृती ही करावीच लागेल.
राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो, कळून चुकलंय र, पर्यावरण जपायचं ठरलंय र, कळून चुकलंय र, पर्यावरण जपायचं ठरलंय र. निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो, प्रदूषण टाळा र, तुम्ही जरा पृथ्वीला वाचवा र, प्रदूषण टाळा र, तुम्ही जरा पृथ्वीला वाचवा र, प्रदूषण टाळा र, तुम्ही जरा पृथ्वीला वाचवा र.
धन्यवाद.